मोरया रे बाप्पा मोरया रे.
तर नमस्कार मंडळी, कसे काय, मजेत आहात ना? तर आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. बाप्पाचं आगमन आहे, तर आपण आता गणपती आणायला जातोय खाली. आपण हा बघा इकडे जातोय. सर्व आर्यन वगैरे आपला रेडी आहे. निर्भय आपला अजून बघा रेडी नाही आहे तिथे. आणि निर्भय रेडी आहे. अनिकेत आपला फुल रेडी आणि मोठे बाप्पा आपले आले. हा बघा, आपण ह्या घरात जातो आपण गणपती आणायला. गणपती आणायला बंटी फुल टकाटक. काय नाही ना, आपल्या आपल्या ह्या घरात गणपती ठेवतात. सर्व आपले मंडळी आपले गणपती आणायला आले. ते बघा, महेश अण्णा फुल टकाटक. आ आता इथे पूजा करणार आणि आपापल्या घरी आता आपल्या आपापल्या घरी जाणार बाप्पा आपले. हे आपला गणपती आहे बघा. यांना फुल बाजा करणार. वाजवा चला फुल धमाल. हे थाप थाप वडाल्याचे थाप की. आणि इथं पिटाई पिटाई चालू आहे अजून. फुल फुल जोरात. तर मित्रांनो, आपले गणपती बाप्पा आहेत ना, आपल्या घरच्या देवासमोर बसलेत. आपल्या कोकणची परंपरा आहे, थोडेसे आपल्या घरच्या देवा देवाला थोडं नजर करतात, नंतर आपापल्या मग घरी जातील. मोठ्या बाप्पांचा हा गणपती आमच्या, हा आमचा हा. तर आपल्या घरी आपलं आता गणपती बाप्पा आलेत. मम्मी पूजा करते आणि डेकोरेशन झापूक झुपूक. तर आता आपले सर्व आर्यन बिर्यन आलेत गणपती बघायला. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. आवाज खणखणीत आहे हा ह्यांचा.
बघू शकता पप्पूदाचा गणपती आतमध्ये येत आहे. तो बघा पप्पूदाने पकडला. पप्पूदाची मम्मी आरती काढते.
तर अजूनपर्यंत गणपती आलाय ना आतमध्ये. पप्पूदा विचारा गणपतीला धरलाय.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती उंदीर मामा की.
मोरया मोरया. हे बघा काकी झालं आता.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
पप्पूदाचा गणपती आता बसतोय. चला गणपती बसला जागेवर. ए नीट बसायतो, नीट बसायतो. पप्पूदा आता काय करतोय?
आपले आता बाप्पा विराजमान झालेत आणि आर्यन आपला ब्लॉग थोडा कंटिन्यू करत होता पुढे. पूर्ण मातीचा आपला गणपती आहे म्हणून तीस किलोचा गणपती आहे म्हणून तो उचलत नव्हता. तर बघा आता कसा बाप्पा बसल्यावर कसा डेकोरेशनला शोभा येते. आपले आता काका पूजा करतायत. तर आपल्या मोठ्या बाप्पांचा पण गणपती विराजमान झालेत आणि आपले पाटी मोदक बनवायचा कार्यक्रम चालू आहे. ही आपली आई, ही मोठी आई मोदक बनवत आहेत आणि या कोकणातल्या फेमस वड्या. तर मित्रांनो हे बघा, हे बघा, हे असे उकडवतात मोदक बघा ह्याच्यात. आणि आपला प्रतीक दादा आहे, त्याची ही आई ही बनवते. हे बघा, याला काय बोलतात बनवते? शेंगा बोलतात. आणि ही कुठे त्याची आपल्या प्रतीक दाची हे ही मोठी आई. आणि हे बघा, हे बघा मोदक. आमच्या इथं पूजा चालू आहे आणि आपले खाली मोठे इकडे बघितलं मोदक बनवतात. आता आमच्या घरी हे बघा बाबा मोदक बनवतात. मा-, हे माझे आजोबा आणि मम्मी. आणि हे बघा बाबा मोदक बनवतात. हे बघा वयाच्या सत्तरव्या वर्षी पण आपले आजोबा मोदक बनवत आहेत. हे बघा.
मित्रांनो, आता आपण सर्वांच्या घरोघरी आरती करायला जातोय. आणि हे बघा, आणि आपले बाबा आरतीला जात आहेत आज. सस्तीवाली बायल पाटील.
ती बदला लावणी वाजा सांगूया.
मंडळी, आता आपले गणपती बाप्पा आले आपल्या घरात. आता जेवण वगैरे आपले आरती वगैरे आपण केली आणि आता आपण इथेच आपले आता व्हिडिओ आपण समाप्त करत आहोत. आणि आपल्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. आणि कमेंटमध्ये सांगा आपल्या डेकोरेशन आणि गावचे गावचे सर्व गणपती वगैरे डेकोरेशन कसे करतात ते सांगा.